सांगली महिला मोर्चाच्या वतीनं भारतीय जनता पार्टी स्थापना दिन पेढे वाटून आणि भाजप महिला प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे यांच्या हस्ते भाजपचा ध्वज फडकवून करण्यात आला. यावेळी भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा गीतांजली डोपे पाटील यांच्यासह महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आज सहा एप्रिल भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे आणि सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि जे जे लोक जे आमच्या पक्षावर प्रेम करतात त्यांना सर्वप्रथम या स्थापना दिवशीनिमित्त त्यांना शुभेच्छा देते. भारतीय जनता पार्टी हा पक्ष सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी साली जेव्हा प्रथम स्थापन झाला आणि तेव्हापासून आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी हा पक्ष वाढण्यासाठी, हा प्र हा पक्ष विकसित होण्यासाठी, समृद्ध होण्यासाठी आणि या देशावर राज्य करण्यासाठी ज्यांनी कष्ट घेतले, ज्यांनी आपले प्राण दिले, ज्यांनी घाम गाळला, ज्यांनी रक्त सांडलं, अशा सर्व लोकांना मी सर्वप्रथम नमन करते, त्यांना वंदन करते, कारण का त्यांच्यामुळेच आज हा पक्ष इतका मोठा झालेला आहे. भारतीय जनता पार्टी हा पक्ष हा संपूर्ण देशामधील सर्वात मोठा पक्ष आहे की ज्याचे सदस्य इतके आहेत की आज देश पूर्ण जगामध्ये त्याचा प्रथम क्रमांक लागतो. तर आज स्थापन होत असताना मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की इतक्या काळानंतर आज दोन हजार चौदा साली ज्यावेळेला नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपल्या या देशावर भारतीय जनता पार्टीची सत्ता आली, तेव्हापासून वंचित असलेल्यांना किंवा गरीब लोकांना त्यांच्या विकासासाठी, गोरगरीब, दलित, वंचित, शेतकरी यांच्या विकासासाठी अनेक कार्यक्रम घेतले गेले, अनेक योजना काढल्या आणि खऱ्या अर्थानं हा देश विकसित करण्यासाठी प्रयत्न केला गेला. आज सहा एप्रिल हा स्थापन दिवस साजरा करत असताना पुन्हा एकदा आमच्यासमोर एक मोठी चुनौती आहे. ती चुनौती म्हणजे निवडणुका चालू आहेत आणि या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेब पुन्हा या देशाचे पंतप्रधान होतील अशी आम्हाला म्हणजे सर्वांनी आम्ही गॅरंटीज दी घेतलेली आहे. आणि ह्या वेळेला चारशे पार आमचे खासदार येतील आणि पुन्हा एकदा फिर एक बार मोदी सरकार पुन्हा एकदा इथं स्थापन होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील करणार आहोत. आणि या ठिकाणी एवढंच सांगते की आज आमच्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या शहर जिल्हाध्यक्षा गीतांजली डोपे पाटील यांच्या कार्यालयासमोर आज आम्ही ध्वजारोहण केलेलं आहे, आमच्या पक्षाचा ध्वज लावलेला आहे आणि इथं आम्ही शब्द देतो की इथून येणारा खासदार हा आमचा भारतीय जनता पार्टीचाच असेल. संजय काका पाटील हे बहुमताने निवडून या ठिकाणी येतील आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या सर्व कार्यकर्त्या क कष्टानं प्रचार करतील आणि नक्कीच मताधिक्य घेऊन आम्ही आमचा खासदार निवडून पाठवू आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना या देशाचं पंतप्रधान करण्यासाठी आमचा खारीचा वाटा उचलू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आणि हा दिवस साजरा करत असताना आमच्या सर्व महिला मोर्चाच्या महिला पदाधिकारी, त्याचबरोबर आमच्या प्रदेशाच्या सरचिटणीस स्वातीताई शिंदे आणि हा जो कार्यक्रम आम्ही घेत आहोत तो आमच्या महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आणि आमचे सर्व नेते, मग त्यामध्ये शेखरसाहेब इनामदार असू देत किंवा आमचे जिल्हाध्यक्ष ढंगसाहेब असू देत, आमचे आमदार, खासदार आणि पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली हा आम्ही कार्यक्रम घेत आहोत. आणि हा कार्यक्रम खरं तर साजरा करत असताना आम्ही आठवतोय ते आपले अटल बिहारी वाजपेयी ज्यांनी अरबी समुद्रावरती भारतीय जनता पार्टीची स्थापना करण्याचा घोषणा केली आणि आजच्याच दिवशी भारतीय जनता पार्टीची स्थापना करण्यात आली आणि आणि आज आपला भारत जो काही विकास विकसित होत आहे तो या भारतीय जनता पार्टीच्या बरोबरीनं विकसित होतोय, याचा मला खरंच खूप आनंद होतोय. म्हणून आजचा स्थापना दिवस आम्ही सर्व पदाधिकारी साजरा करत आहोत. सर्वांनाच खूप आनंद आहे आजच्या दिवसाचा आणि असाच तो चिरायू राहो ही मी शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.